ताम्हिणी घाटामध्ये एक भीषण अपघात झाला होता. एक थार गाडी थेट दरीमध्ये कोसळली होती. पाचशे ते सहाशे फूट खोल दरीमध्ये थार गाडी कोसळली होती. त्यामध्ये सहा जण होती आणि सहाच्या सहा जण दगावलेले. त्यांचा मृतदेह जो आहे तो आता रेस्क्यू टीमच्या हाती सापडलेला आहे. या संदर्भामध्ये अधिक माहिती देत आहेत सूर्यवंशी सर. सर, एकंदरीत काय सांगाल?
अ, ही जी काही थार गाडीतून अ, पुण्यातील सहा अठरा ते बावीस वयोगटातील युवक अ, पर्यटनासाठी कोकणात येत असताना हे थार गाडीचा अपघात होऊन हे जे सहा जण म्हणजे अ, खोलदरीमध्ये सहाशे ते साडेसहाशे फूट खाली गाडी गेल्यामुळे त्यांचा अ, दुर्दैवी अंत झालेला आहे आणि या सहाच्या सहा बॉडी रेस्क्यू टीमच्या सहाय्याने शोधून काढण्यात आलेल्या आहेत आणि त्या बॉडी त्यापैकी एक बॉडी ऑलरेडी बाहेर काढून सरकारी दवाखान्यात पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेली आहे. उर्वरित पाच बॉडी पण वरती घेण्याचं कामकाज अ, शर्तीने सुरू आहे.
सर, अपघाताचं कारण जे काय ते कळू शकलंय
अ, प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की घाटातील ही जी वळणं आहेत या वळणावरती गाडी कंट्रोल झाली नसावी आणि त्याच्यामुळे अ, साईडच्या कटड्याला धडकून गाडी अ, खोलदरीमध्ये गेली असावी असं वाटतंय.
का? साधारण किती दिवसापूर्वी हा अपघात झाला होता?
अ, त्याच्या नातेवाईकांच्या सांगण्याप्रमाणे सतरा तारखेला हे रात्री साडेबारा वाजता पुण्यावरून घरून निघाले होते आणि दीड एक ते दीडच्या नंतर त्यांचं लास्ट लोकेशन इथलं म्हणजे कॉल मिळत आहेत. त्यानुसार अर्ली इन the morning अठराच्या सकाळी लवकर पहाटे म्हणजे ती घटना घडलेली असावी असं वाटतंय.
पोलिसांनी मोबाईल लोकेशन ट्रॅक केल्याच्या नंतर निदर्शनास आलं की अपघात झालेला आहे. तो सीन आपण कसं सांगाल?
आता या बाबतीत म्हणजे पुण्यातील पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांच्या हरवल्याबाबतची नोंद घेण्यात आली होती आणि त्या दृष्टीनं त्यांचं मोबाईलचे लोकेशन ट्रॅकिंग केल्यानंतर त्यांचं लोकेशन या भागामध्ये मिळत होतं. तर त्यानुसार ड्रोनच्या साह्याने रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी पाहणी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी म्हणजे दरीमध्ये गाडीचा छत दिसलं होतं. तर त्या आधारे आज सकाळपासून टीम खाली उतरून त्यांनी जे केलेल्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये या सहाच्या सहा बॉडी मिळून आलेल्या आहेत.
धन्यवाद sir. Raj Vaishampayan, T V nine Marathi, Mangaon, Raigad.
आमच्या गावात अतिशय दुर्दैवी घटना ही घडलेली आहे. सोमवारी रात्री आमच्या गावातील सहा युवक या ठिकाणी कोकणात येण्यासाठी निघाले होते. सोमवारी रात्री साडेबाराच्या सुमारास पुण्यातून निघाल्यानंतर सकाळी पहाटे मुलं कोकणात पोचली की नाही त्यासाठी मुलांच्या आईवडिलांनी फोन केले. थोडा वेळ रिंग वाजल्यानंतर त्या बंद झाल्या. लोकेशन सापडत नव्हतं. घरच्यांना काळजी वाटली. त्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मिसिंगची तक्रार दिली. स्थानिक पोलिसांनी त्यांचं लोकेशन शोधण्याचा प्रयत्न केला. लोकेशनमध्ये ताम्हिणी घाटाचं लोकेशन आलं आणि त्यानंतर काही सापडलं नाही. त्यानंतर एका फोनचं लोकेशन मुरुड या ठिकाणी सापडलं. त्यामुळं थोडंसं तपास यंत्रणेत बदल करून ती गाडी पुढे गेली का काय म्हणून सी सी टी व्ही कॅमेरे तपासण्यात आले. याच्यामध्ये दोन दिवस तपासात गेले, परंतु शेवटी ड्रोनच्या आधारे या ठिकाणी रेस्क्यू टीम आणि पोलिसांनी अतिशय प्रयत्न करून या दरीत लोकेशन सापडले त्या ठिकाणी चौक पाहणी केली, तर त्या ठिकाणी गा गाडीचं बोनेट वगैरे थोडंसं पाहण्यात आलं आणि सखोल चौकशी केल्यानंतर त्या ठिकाणी बॉडीज पण दिसल्या. आणि मग हे सर्व सर्वांच्या प्रयत्नांनी अतिशय चांगले प्रयत्न केले. रेस्क्यू टीमचं या ठिकाणी चांगलं काम झालं आणि या ठिकाणी बॉडीज या सगळ्या ट्रेस झालेल्या आहेत. त्यातली एक बॉडी आता काढलेली आहे आणि पाच बॉडीज खाली आहेत. आणि सर्व या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ त्या मुलांवर सर्व प्रेम करणारे, कुटुंबावर प्रेम करणारे, कोंडे दावटे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे एक दोघांचे आई वडील पण या ठिकाणी आहेत. आणि खरं पाहिलं तर आता इथनं गेल्यानंतर गावामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल, त्यांच्या कुटुंबाला कळल्यानंतर काय होईल याचा आम्हाला या ठिकाणी भीती वाटते. अतिशय दुःखद अशी घटना ही असं होऊ नये, परंतु या ठिकाणी घडलेली आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.